आता क्राईम फास्टमधनं घेऊयात गुन्हेगारी जगतातील घटनांचा आढावा. कल्याणमध्ये उत्तर प्रदेशातील बंजार जमिनीच्या वादामधनं गोळीबार करण्यात आला. गोळीबारासह डोक्यामध्ये 8 चाकूचे वार केल्याने तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपीला अटक केली आहे. 2 वर्षांपूर्वी याच जमिनीच्या वादावरून कोळसेवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. Kolhapur मध्ये धारदार शस्त्र विक्री करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडनं ही कारवाई करण्यात आली. यामध्ये 3 तलवारी, 3 गुप्त्या, 5 खंजीर, 2 सत्तूर, 4 कोयते आणि 20 चाकू अशी एकूण 37 धारदार आणि प्राणघातक हत्यारं जप्त करण्यात आली आहेत. Bhandara च्या डोंगरीमध्ये अवैधरित्या 7 टन मॅंगनीजचा ट्रक नेताना पकडण्यात आलाय आणि हा प्रकार सुरक्षा रक्षकाच्या सतर्कतेमुळे निदर्शनास आला. तर गेल्या अनेक महिन्यांपासून सरकारचा माल अधिकारीच स्वतःच्या फायद्यासाठी काळाबाजार करत असल्याची चर्चा सुरू आहे. Solapur शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी आंतरजिल्हा गुन्हेगाराला अटक केली आहे. शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घरफोडीचे 2 गुन्हे दाखल उघडकीस आणलेत आणि या प्रकरणी आरोपीसह 14 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. Gondia मधील सडक अर्जुनी वनपरिक्षेत्रामध्ये वनविभागाकडनं कारवाई करण्यात आली आहे. वन्य प्राण्यांचे अवयव विक्री करणाऱ्या तिघांना पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना 21 फेब्रुवारीपर्यंत वनकोठडी सुनावण्यात आली. आरोपींकडनं वाघ आणि बिबट्याचे अवयव आणि एक देशी पिस्तूल हस्तगत करण्यात आलंय. Chandrapur च्या निमवाटिका परिसरामध्ये कारमधनं MD ड्रग्जची वाहतूक करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. कारवाईमध्ये 23 ग्रॅम MD powder जप्त करण्यात आली आहे. Kolhapur मध्ये सापडलेल्या MD ड्रग्जचे गोवा आणि मुंबई कनेक्शन समोर आले. या प्रकरणी गोव्यामधील पुरवठादारासह मुंबईमधील महिलेला अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून 24 ग्रॅम MD drugs, एक चारचाकी आणि 2 दुचाकी वाहनं जप्त करण्यात आली आहेत.